नमस्कार मित्रांनो, भांडण तंटा होतो, मारामारी होते, गुन्ह्यामध्ये हत्यारांचा वापर होतो आणि गुन्ह्यामध्ये जे वस्तू ज्या आहेत त्या वस्तूने मारहाण केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे मोठे गुन्हेसुद्धा होतात, मारामाऱ्या होतात किंवा मोठे मोठे गुन्हे होतात. आणि जेव्हा अशा प्रकारचा गुन्हा घडतो तेव्हा त्यातील पीडित व्यक्ती असेल, त्यांचे नातेवाईक असतील, नेत्रसाक्षीदार असतील, हे पोलीस स्टेशनला FIR दाखल करतात. FIR हा शब्द आपल्या सर्वांना माहीत आहे. FIR म्हणजे फिर्याद मराठीमध्ये. तर फिर्याद दाखल करतात, ज्यामध्ये वेगवेगळी कलमं जी आहेत ज्या त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने फिर्यादीमध्ये लावली जातात आरोपीच्या विरुद्ध. आणि जी कलमं लावली जातात जुन्या भारतीय दंडसंहितेप्रमाणे असो किंवा वेगवेगळे फौजदारी कायदे असतील, जसा गुन्हा केलेला आहे त्याप्रमाणे.